नमस्कार, आपण पाहत आहात Taaza Khabar 18 Marathi. आजची मोठी बातमी लातूर शहरातून. लातूरच्या नूतन महापौर जयश्री सोनकांबळे आणि उपमहापौर स्नेहल उटगे यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता लातूर महानगरपालिकेत हा पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्यास काँग्रेसचे नेते आणि लातूरचे आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत नूतन महापौर आणि उपमहापौर यांनी पदाची शपथ घेतली. या प्रसंगी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, नगरसेवक तसेच अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात दोन्ही नूतन पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले तसेच त्यांच्या आगामी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आमदार अमित देशमुख यांची प्रतिक्रिया. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार अमित देशमुख यांनी सांगितले की, नूतन महापौर आणि उपमहापौर लातूर महानगरपालिकेत पारदर्शक, लोकाभिमुख आणि गतिमान कारभार करतील. निवडणुकीपूर्वी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीने जाहीर केलेल्या जनतेचा जाहीरनामाची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल. जनतेला सर्व प्रकारच्या मूलभूत सोयी सुविधा कोणतीही तक्रार न येता उपलब्ध करून दिल्या जातील. संकल्पित योजनांना गती देण्यात येईल आणि शहर विकासाला प्राधान्य दिले जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आता लातूर शहराच्या विकासासाठी नवे नेतृत्व कामाला लागले असून नागरिकांच्या अपेक्षा देखील मोठ्या आहे. नवीन प्रशासन पारदर्शक आणि जनहिताचा कारभार करेल का? जनतेचा जाहीरनामा प्रत्यक्षात कितपत उतरतो, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये लातूरच्या मतदारांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला निर्विवाद बहुमत दिलंय आणि आता महापौर जयश्री भालचंद्र सोनकांबळे, उपमहापौर ॲडव्होकेट स्नेहल श्रीकांत उटगे यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आज त्यांच्या पदभार स्वीकृती समारंभाला मी उपस्थित होतो आणि आमचे सगळेच काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होते आणि आमच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा आम्ही त्यांना आज दिलेल्या आहेत. त्यांची कारकीर्द यशस्वी ठरो, लातूरकरांच्या सेवेसाठी तत्परतेनं ते सतत कार्यरत राहतील याबद्दल आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि लातूर शहरामध्ये विकासाचा एक नवा अध्याय या निमित्ताने सुरू होतोय याचा मला आनंद आहे, अभिमान आहे.
वंचितनं महापौर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तुमची जी आघाडी झाली ती काही फेसरण्याच्या मार्गावर होती?
नाही, आमची आघाडी ही अभेद आहे. आम्ही ज्या आघाडीच्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चा थोड्याशा पूर्ण व्हायला वेळ लागला आणि ते होतच. त्यामुळे आघाडी आमची आहे. जबाबदाऱ्याचं वाटप काय असावं आणि वर्किंग रिलेशनशिप आघाडीमध्ये, कोएलिशनमध्ये वर्किंग रिलेशनशिप सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. त्यामुळं त्याला एक अंतिम स्वरूप आम्ही सगळेच मिळून देत होतो. आणि मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनं एक वाक्यता त्याच्यामध्ये आता आम्ही साधली आहे आणि आम्ही एकत्रितपणे आता यापुढे काम करणार.
जिला परिषद में राष्ट्रवादी और कांग्रेस की सीटा है, युति हो सकती है क्या सरकार बनाने के लिए?
नहीं, अभी अभी नतीजे कल ही आए हैं. मुझे लगता है राजनीतिक स्थिति कैसे उभर कर आती है आने वाले दिनों में देखना पड़ेगा.
7 जागा कमी पडल्या अध्यक्षपद मिळवायला जिल्हा परिषद सत्ता घेण्यासाठी काँग्रेसला.
नाही, आता जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी काँग्रेसनं केली आणि अनेक ठिकाणी समाधानकारक सुद्धा कामगिरी झालेली आहे. काही ठिकाणी आम्हाला म्हणावं तसं यश नाही मिळालं, तरीही काँग्रेस पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आलाय. काँग्रेसच्या जागा दुपटीनं वाढल्या, त्यामुळं काँग्रेसचं हे घवघवीत यश आहे. लोकांनी काँग्रेसला पहिली पसंती दिली आहे. शेवटी आता युती आघाडीचं राजकारण आहे हे सत्य आहे, सत्य स्वीकारावं लागतं आणि पुढे जावं लागतं.
राजकीय समीकरण बदलून सत्तेकडे वाटचाल करणार.
तर अमित भैयांचे तेवर बदलले तशी एक चर्चा आहे. निवडणुकामध्ये मागच्या काळामध्ये ज्या आक्रमक पद्धतीने आपण भाषण वगैरे करतायत, तर अमित भैयांनी आपले तेवर बदलले का अशी पूर्ण राज्यभरात चर्चा आहे. आणि इकडे महाराष्ट्रात काँग्रेसची पीछेहाट होताना Amit Deshmukh असतील, बंटी पाटील असतील आणि विश्वजित कदम असतील, यांनीच गड राखलेला आहे.
नाही, मला असं वाटतं की राजकीय प्रवास आहे, आक्रमक जेव्हा आवश्यकता असते तेव्हा आम्ही आक्रमक होऊ शकतो.
प्रसंगानुसार.
त्यामुळं कोणी असं समजण्याचं काही कारण नाही. त्यामुळं आव्हानं जशी येतील तशी ती पेलायची हे आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्याकडनं शिकलोय.
महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लातूरमध्ये मिळाल्या जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसला आणि डबल डिजिट मध्ये 3 जिल्हेच आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अग्रेसर आहात.
होय, खरंय, आहेच ना.
गड आहे काँग्रेसचा लातूर.
शेवटी काँग्रेसला झालेलं जे मतदान आहे हे जरी तुम्ही काढून पाहिलं, सर्वाधिक मतं जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मिळालेली आहेत. त्यामुळं काँग्रेसच्या पाठीशी लातूर जिल्हा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
जन्म दाखले के लिए जोन क्रमांक करते।
डेप्यूटी मेयर है, हमने जो भी मैनिफेस्टो में कहा है उसका इम्प्लीमेंटेशन होगा और 100% इम्प्लीमेंटेशन मॅनिफेस्टो का होगा. जाहीरनाम्याची अंमलबजावणी 100% होईल आणि त्यासाठी हे आमचे सगळेच सहकारी हे काम सुरू करतील आणि त्याही बाबतीमध्ये म्हणजे जन्म प्रमाणपत्र असेल किंवा अशा काही ज्या बाबी आहेत जिथं अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्या संदर्भामध्ये आमची तयारी आहे.
बरं, काही अमित भैया काही जादूची कांडी फिरवणार का?
निवडणूक मोठा पक्ष ठरलेला
7 जागा कमी आहेत फक्त.
नाही, कसं आहे की मी म्हटलं आता मगाशी कालच निकाल आलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये राजकीय परिस्थिती कशी पुढे येते याच्यावर नजर ठेवून पावलं उचलावी लागतील.
भैया, निवडणूक हा फार चर्चेमध्ये, भ्रष्टाचाराचा मुद्दे फार चर्चेमध्ये आले. आज आपण पदग्रहण सोहळा पार केलेला आहे. लातूरकरांनी अपेक्षा करावी की पारदर्शकता व महानगरपालिकेमध्ये.
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये तर एक खिडकीच आम्ही तयार करणार आहोत तक्रारीसाठी. त्यामुळं कुठल्याही समजा सामान्य माणसाकडनं कोणी लाच जर मागितली तर तिथं तक्रार देता येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
वंचितला उपमहापौर पद अगोदर ठरलं होतं का? 2 दिवसामध्ये वंचितचं उपमहापौर हे निश्चित झालेलं?
नाही, वंचित बहुजन आघाडी काँग्रेसमध्ये ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या चर्चा वंचित बहुजन आघाडीला माहिती आहे, आम्हाला माहिती आहेत आणि त्या संदर्भामध्ये वंचितचे शहराध्यक्ष, काँग्रेसचे शहराध्यक्ष यांनी मला स्वतः स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळं ज्या काही कामाच्या स्वरूपामध्ये जिम्मेदारीचं वाटप आहे तर ते निश्चित झालंय. योग्य वेळी त्याची स्पष्टता आम्ही देऊ.
ठीक, thank you.
लातूरमधील प्रत्येक घडामोडीवर आम्ही ठेवणार आहोत बारीक नजर. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.